हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर मी गावी आलेलो आहे आणि गावी आलो आहे तर विचार केला की जरा आपल्या जंगलामध्ये एखादा फेरफटका होईल आणि त्याचप्रकारे आपण कॅम्पिंगचं सामान घेल घेतलं आहे त्याचा वापर देखील होईल. तर त्याच्याचसाठी मी बाहेर आलो आहे जरा आपल्या जंगलामध्ये फिरण्यासाठी. तर कालच आम्ही ठाण्यावरून आलेलो गावी आणि गावी आलो तर बरं जाऊया सकाळीच जरा फिरून मस्त मन मोकळं करून येऊया जंगलामध्ये. तर त्याच्यासाठी मी आज इकडे जंगलात फिरण्यासाठी आलेलो आहे आणि वातावरण बघू शकता, काल संध्याकाळी खूप पाऊस पडला आणि सकाळीच मस्त वातावरण झाले, सगळीकडे एकदम हिरवळ पसरलेले आहे आणि त्याचबरोबर आपले ओढे पण वाहायला लागलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. तर हे ओढ्याचं पाणी बघू शकता, मस्त एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी. तर आता इथंच आपण थोडंसं चांगलं लोकेशन बघूया आणि लगेच टेंट उभारून आपण थोडीशी कॅम्पिंग करू. तर मित्रांनो, एक लोकेशन मी शोधलं आहे आणि मला ते बऱ्यापैकी जरा वाटतंय कॅम्पिंग करण्यासाठी, कॅम्पला आपला टेंट लावण्यासाठी. तर इकडे माझ्या मागून बघू शकता मस्त हिरवळ झालेलं आहे, एकदम गार्डनसारखं वाटतंय. तर इथंच आता आपण टेंट लावू आणि इकडचा नजारा बघू शकता, मस्त इकडे नजारा आहे आणि इकडे आपली खोल दरी आहे ती पण इथून मस्त दिसतात. आणि इकडे लांबच लांब नुसते डोंगर आहेत, डोंगर बघू शकता, घनदाट जंगल आहे. आता मी लगेच इथे आपला टेंट लावून घेतो. थोडासा नाश्त्यासाठी आपण मॅगी बनवणार आहेत आणि त्या अशा वातावरणात खायची मजाच काही वेगळी असते. तर मी चला पटकन आता टेंट लावून घेतो आणि तुम्हाला आजूबाजूचा पण नंतरला थोडासा आपला परिसर दाखवतो जंगलातला, कशा प्रकारे आहे आमच्या इकडचं जंगल. तर.
तर मित्रांनो, आपला टेंट लावून झालेला आहे आणि काय तो अशा प्रकारे आपला टेंट दिसतोय, तुम्ही बघू शकता मागून. तर मी काय काय आणले ते आता तुम्हाला दाखवतो. तर बॅगेमध्ये काय मॅगी आणले. मॅगी बनवण्यासाठी कढई घेऊन आलेलो आहे मी. दोन बुटेन गॅस, कॅम्पिंग स्टोव, एक चाकू घेऊन आलो आहे, प्लेट आणि हे थोडेसे टोमॅटो आणि मिरची घेऊन आले. तर मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपले घरगुती पद्धतीने मॅगी बनवणार आहेत. दोन मिनटाची मॅगी आपल्याला नाही पाहिजे. तर थोडंसं त्याच्यामध्ये टोमॅटो मिरची टाकून मस्तपैकी आपण मॅगी बनवून घेऊया आणि नंतर मस्त आपल्या निसर्गामध्ये इथे बसून त्याचा आस्वाद घेऊया. तर चला, मी आता लगेच मॅगी बनवण्यासाठी सुरुवात करतो. दोन पाण्याच्या बॉटल घेतलेल्या आहेत, मी घरून घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, इथलं पाणी एकदम कॅम्पिंग म्हणजे लगेच आपण मॅगी बनव. मित्रांनो, पाणी बघू शकता किती मस्त वाहतं पाणी आहे. काल रात्री पाऊस खूप पडला आणि लगेच आज आपले झरे वाहण्यासाठी सज्ज झाले. एकदम क्लिअर पाणी आहे. तर मित्रांनो, समोरच आपला टेंट आहे आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर बघू शकता किती मस्त वाटते. एकदम जंगलामध्ये आलोय आणि फील एक नंबर वाटते, कारण की पहिल्यांदा आपण असं बाहेर कॅम्पिंगसाठी आलेलो आहे. आणि हा आजूबाजूचा नजारा बघू शकता, सगळं जंगल एरिया आणि त्याच्यामध्ये मी एकटाच. तर मित्रांनो, सगळं सेटअप झालेलं आहे आणि आपला स्टोव देखील रेडी झालेला आहे. आणि लगेच आपण टोमॅटो वगैरे सगळं कापून घेऊया आणि लगेच मॅगीला सुरुवात करू. मॅगी बनवतो, खातो, मस्त आपल्या निसर्गाचा आनंद घेतो. इकडे थोडासा वेग एकटा बसून निवांत मस्त वाटतं एकदम एकट्याने येऊन कॅम्पिंग करण्यासाठी. मित्र अजून राहिले असते तर अजून जास्त मजा आली असती. तर जाऊया नेक्स्ट टाईम आपण मित्रांसोबत कॅम्पिंगसाठी. तर चला पटापट आता अगोदर आपण टोमॅटो आणि ते सगळं कापून घेऊ आणि मॅगी बनवण्यासाठी सुरुवात करू.
तर मित्रांनो, आपण मॅगी बनवत ठेवलेली आहे आणि मॅगी शिजेपर्यंत तुम्हाला आजूबाजूचा परिसर आणि आपल्या टेंटचं लोकेशन पण मस्त दाखवतो. तर बघू शकता सगळीकडे हिरवळ हिरवळ पसरलेले आहे. तिकडे डोंगर रांगा बघू शकता, कॅमेऱ्यामध्ये दिसतील किंवा नाही ते माहीत नाही. तर हा अशा प्रकारे इकडचा आमच्या इकडचा नजारा आहे. तर ही फक्त एक जागा होती, बघण्यासारख्या जागा खूप आहेत आमच्या गावाकडे. तर आपण कधी पण जर गावी आलो तर तुम्हाला नवीन नवीन जागांवर घेऊन जाईन आणि खूप मस्त आहेत बघण्यासारख्या जागा आहेत सगळ्या. पक्ष्यांचा किलबिलाट सगळीकडे सुटलेला आहे मस्त. तर मित्रांनो, आपली मॅगी शिजून रेडी झालेली आहे आणि आता आपण त्याला थोडीशी तेलावर फ्राय करू, कारण की आपण थोडी वेगळी घर घरगुती पद्धतीने हे थोडीशी मॅगी बनवते. तर चला पटापट बनवायला सुरुवात करूया. तेल टाकतो थोडंसं, मिरची, मॅगी झाली असते. तर याला मस्तपैकी आपण असं हलवून घेऊया. तर मित्रांनो, आपले घरगुती मसाले टाकून झालेले आहेत आणि आता त्याला थोडंसं आपण हलवून घेऊ. आणि आता टाकू टोमॅटो. मला टोमॅटो खूप आवडतात म्हणून मी थोडेसे जास्तच घेतलेत. आणि मस्त मिक्स. टोमॅटो बऱ्यापैकी शिजलेले आहेत आणि आता आपण त्याच्यामध्ये मॅगी टाकून घेऊ, जे आपण मगाशी शिजवून घेतलेले. तर मित्रांनो, आपली मॅगी आता थोड्याच वेळात तयार होऊन जाईल आणि लगेच आपण ती खाऊ बाहेर बसून मस्तपैकी निसर्गाचा नजारा घेत. मॅगी बनवून झालेली आहे आणि हिला मी हे अशा प्रकारे थोडंसं डेकोरेट केलं आहे. कशी वाटली तुम्हाला मॅगी? तर चला आता हिला मी मस्तपैकी खाऊन टाकतो.
तो मित्रांनो, मॅगी खाऊन झालेले आहे आणि आता वेळ झालेली आहे घरी जाण्याची. नाईट कॅम्पिंगसाठी मी, मी थांबलो असतो, परंतु मी एकटाच आहे आणि एकटाच मला थोडीशी भीती वाटते. तर बघूया नेक्स्ट टाईम आपण मित्रांसोबत नाईट कॅम्पिंगचा एखादा प्लॅन बनवू आणि जाऊया कॅम्पिंगसाठी. तर आता मी पटापट आपला टेंट गुंडाळून ठेवतो आणि निघतो. तर मित्रांनो, आपली आजची कॅम्पिंग व्हिडिओ झालेली आहे आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जो कोणी नवीन असेल त्यांनी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूच्या बेल आयकनला क्लिक करा आणि आपले असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ येत राहतील. आणि तोपर्यंत भेटूया, टाटा, बाय बाय.